अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मुंगूस तुम्ही कितीतरी वेळा पाहिले असेल, कित्येकदा तुम्हाला रस्त्यात मुंगूस दिसले असेल. मुंगूस दिसणे शुभ असते की अशुभ असते, तसेच याचे ला काय लाभ होतात हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये कित्येक प्राण्यांचा संबंध भगवंताशी जोडत असतो. गायसुद्धा पवित्र मानली जाते, तसेच कित्येक प्राणी आपण आपल्या हिंदू धर्मात पवित्र मानतो. तुम्हाला घराजवळ रस्त्यात मुंगूस दिसले तर शुभ संकेत मानावा. मुंगूस दिसणे खूप शुभ असते. तुम्ही सकाळी सकाळी कामासाठी बाहेर पडत असाल व मुंगूस दिसले तर समजा तुम्ही ज्या कामासाठी निघालात ते काम शंभर टक्के पूर्ण होणार आहे. मुंगूस दिसणे म्हणजे भगवान विष्णूचे दर्शन झाल्यासारखे असते. तुम्हाला मुंगूस दृष्टीस पडले की सात दिवसाच्या आत कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला धनलाभही होतो. कोणत्याही कोणत्याही मार्गाने तुम्हाला पैसा येऊ लागतो तुमच्याकडे आणि तुमचे नशीब बदलते. सकाळी उठल्याबरोबर मुंगूस दिसणे तर दिसले तर संपूर्ण दिवस चांगला जातो. तुम्हाला जर नेहमी मुंगूस दिसत असेल तर समजून जा हा काहीतरी दैवी संकेत आहे. मुंगूस दिसल्यावर तुम्ही एक छोटा उपाय देखील करू शकता. घराबाहेर तुम्ही जाताना ज्या ठिकाणी तु तुम्हाला मुंगूस दिसले असेल तेथील माती घेऊन या आणि देवघरासमोर एखाद्या वाटीत ठेवा व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि तुम्ही तुमच्या कोणत्या कामासाठी बाहेर जात होता त्या कामासाठी निघून जा. ते काम तुमचे शंभर टक्के पूर्ण होईलच. आणि ते काम पूर्ण झाले की ती माती तुम्ही घराबाहेर काढा, म्हणजे ती माती तुम्ही एखाद्या झाडात टाकून द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.